Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
पुसेसावळीतील जनता दरबारात सर्वसामान्य जनतेचे प्रलंबित प्रश्न मार्गी. आमदार मनोजदादा घोरपडे व भाजपा जिल्हा अध्यक्ष धैर्यशील दादा कदम यांच्या पुढाकारानं पंचवीस वर्षात प्रथमच जनता दरबार. कराड उत्तर विधानसभा मतदारसंघातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्याच्या उद्देशानं आमदार मनोजदादा घोरपडे यांच्या अध्यक्षतेखाली पुसेसावळी येथील कलाई गार्डन मंगल कार्यालयात आयोजित करण्यात आलेल्या जनता दरबारामध्ये पुसेसावळी जिल्हा परिषद गटातील विविध गावांमधील नागरिकांनी एकशे चौऱ्याऐंशीहून अधिक तक्रारी मांडल्या. त्यापैकी विविध प्रश्नांवर चर्चा होऊन एकशे पस्तीस तक्रारी जागेवरच सुटल्यानं जनतेमध्ये समाधानाचं वातावरण निर्माण झालंय. राहिलेल्या तक्रारी अर्जाबाबत कारवाई करण्याचे निर्देश आमदार मनोजदादा घोरपडे यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांना दिले. यावेळी भाजपा जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, तहसीलदार बाई माने, कार्यकारी संचालक विक्रमशील कदम, मार्केट कमिटी संचालक सुनीता मगर, नायब तहसीलदार सुनील जाधव, मार्केट कमिटी संचालक महेश घारगे, युवा मंडलचे अध्यक्ष श्रीकांत पिसाळ, हरिश्चंद्र घारगे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी बोलताना जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम म्हणाले की गेल्या पंचवीस वर्षात कधीही जनता दरबार झाला नाही, परंतु आत्ताच्या नवनिर्वाचित आमदारांनी नागरिकांचे प्रलंबित असणारे प्रश्न सोडवण्यासाठी जनतेत बसून जनतेचे प्रश्न सोडवण्याचं काम जनता दरबारच्या माध्यमातून सुरू केलं, ही बाब कौतुकास्पद आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात कराड उत्तर मतदारसंघातील विकास कामाबरोबर येथील नागरिकांची वैयक्तिक असणारी कामंही मार्गी लागणार आहेत. यावेळी जनता दरबारास तालुका आरोग्य अधिकारी शेख, धान्य पुरवठा अधिकारी अनु जगताप, महावितरणचे सहाय्यक अभियंता युवराज धर्मे, सहाय्यक प्रशासन अधिकारी दुर्वेश कांत भिसे, पंचायत समिती कृषी अधिकारी मोहन सुतार, निमसोड सर्कल शंकर चाटे, तलाठी संतोष ढोले, निबंधक सहकार अधिकारी बाळासाहेब भोसले, विस्तार अधिकारी इम्तियाज शेख, रोजगार हमी अधिकारी प्रमोद शेलार, रोहित करे, घरकुल विभाग अधिकारी शरण पावरा, पाणी पुरवठा अधिकारी प्रशांत पाटील, मंडल कृषी अधिकारी ए एस चव्हाण, पुसेसावळी सर्कल प्रवीण घोरपडे, सार्वजनिक बांधकाम अधिकारी अरुण बेशकराव, भूमी अभिलेख लिपिक दीपक संदीप पतंगे, पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर नितीन खाडे, वनपाल अनिल देशमुख, वनरक्षक संजीवनी भोसले आदींसह विविध विभागातील अधिकारी वर्ग व पुसेसावळी जिल्हा परिषद गटातील ग्रामस्थ व महिला वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
आणि आजचा हा जनता दरबार संपन्न होतोय. बऱ्याच वेळा शेतकरी कुटुंबामध्ये ना आपण सर्वच जण आहोत.
एखाद्या वेळेला दिवसभर काही काम करायला सांगितलं तर शंभर टक्के आठ तास जमणार नाही, पण एखादा अर्ज लिहून द्या म्हटलं किंवा एखाद्या अधिकाऱ्यांच्याकडे जाऊन संबंधित कामाचा पाठपुरावा करा म्हटलं की थोडंसं आपण मागच्या काट्यावर असतो म्हणायला काय हरकत नाही. आणि त्याला बरीचशी कारणं असतात की बऱ्याच वेळा आपण आज तहसीलदारांना कसं भेटायचं, त्याच पद्धतीनं संबंधित अधिकाऱ्यांशी कसा अप्रोच करायचा, मग आपल्याला ते व्यवस्थित उत्तर देतील का, हे अशा पद्धतीची एक त्या ठिकाणी बऱ्याचशा लोकांमध्ये असते. परंतु अलीकडच्या काळामध्ये आमची तरुण मंडळी चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी इंजिनिअरिंग चांगल्या डिग्रीज घेतलेल्या आहेत, त्यांच्या बाबतीत हा विषय जास्त येत नाही, कारण प्रत्येक ठिकाणी जाण्याचं त्या पद्धतीचं धाडस या ठिकाणी शिक्षणामधून आलेलं असतं. आणि बरेचसे विषय असे असतात की एखाद्या वेळेला समोर जर सर्व विभागाचे अधिकारी असले तर या ठिकाणी शंभर टक्के त्यामध्ये मार्ग निघत असतो. हे बघितलं, जवळपास जलजीवन मिशन हा एक अतिशय महत्वाकांक्षी असा प्रकल्प आहे आणि त्या माध्यमातून हर घर नल से जल यासाठी शासनानं कोट्यावधी रुपये दिलेले आहेत. परंतु बऱ्याच वेळा एम एस सी बी आणि आमचा पाणी पुरवठा विभाग यांच्यामध्ये समन्वय नसतो, ग्रामपंचायत एम एस सी बी यांच्यामध्ये समन्वय नसतो. मग त्या ठिकाणी ग्रामपंचायत म्हणत असते आमच्या सबस्टेशनचे तुमच्याकडून ऐंशी लाख येणार आहे, असतं आठच लाख, पण त्या पद्धतीनं मग मोकळ्या जागेसकट त्या ठिकाणी त्या ठिकाणी कर लावला जातो आणि यामध्ये डिस्प्यूट होतात, बिल भरत नाही. अशा पद्धतीनं आज जर बघितलं तर बीडीओच्याकडेच ही प्रकरणं चालतात. बीडीओ, ग्रामपंचायत आणि ह्या सर्व विभागाचे प्रमुख आहेत. त्या ठिकाणी एम एस सी बी चे अधिकारी पण कधी जात नाही आणि बाबा काय आहे की एकदा आमचं चालवा आणि यामध्ये आमचं किती तुम्हाला देणं लागतंय, मग अशा पद्धतीनं मग एस्टिमेट द्यायचं नाही. मग आज शासनाची सर्व खाते शासनासाठीच काम करणारे आपण सर्वजण आहोत, परंतु हा योग्य समन्वय जर नसेल तर या ठिकाणी कामाची पेंडन्सी ऑटोमॅटिक वाढत असते. आणि आज कोट्यवधी रुपये निव्वळ कम्युनिकेशन गॅपमुळे त्या ठिकाणी वापरात येत नाही. आज आपण बघतो, आज तहसीलदारांच्याकडं मेजर विषय हे तुमच्याकडे येत असतात. त्यामध्ये सगळ्यात महत्वाचा विषय असतो तो या ठिकाणी पाणंद रस्ते आहेत, बऱ्याच ठिकाणी त्यावर अतिक्रमण झालेलं आहे. त्याच पद्धतीनं वैयक्तिक शेतामध्ये जाण्यासाठी सुद्धा बऱ्याच लोकांना या ठिकाणी अडचणी येत असतात. गावामध्ये भाऊबंदकी असते, राजकारण असतं, मग गरज नसताना रस्ते बंद करायचे, पूर्वापार चालत आलेले रस्ते, त्यामध्ये ऐन वेळेला जसं आता दादांनी सांगितलं की टोमॅटोचं पीक इकडं दर चांगला असतो, तेवढा दर चांगला बघायचा आणि एखाद्याचा रस्ता बंद करायचा. पण आज ही जी काय प्रोसेस आहे, आज समजा तहसीलदारांच्या माध्यमातून पाणंद खुली करणे असेल, नवीन रस्ते देण्याच्या बाबतीत असेल, खरं तर मी तर म्हणतो की या ठिकाणी जे रेकॉर्डवरचे रस्ते आहेत त्याला तुम्हाला ते हेरिंग सुद्धा घ्यायची गरज लागली नाही पाहिजे. ज्या ठिकाणी आपल्याकडं नकाशावरचे रस्ते आहेत, त्या संदर्भात ते अधिकार या ठिकाणी शासनानं तुम्हाला डायरेक्ट दिले पाहिजे आणि ते रस्ते खुले करून देण्याचं जे काय प्रलंबित दोन महिने, तीन महिने, चार महिने लागतात ते न करता, काल माझ्याकडे सातारचा जनता दरबार मी घेतला होता, त्यांनी मर्डे गावाचं टोटल जेवढे काय त्या ठिकाणी पाणंद रस्ते सगळे खुले करून दिले. मग अशा पद्धतीचा प्रोग्राम माझं म्हणणं आहे, तुम्ही ह्या सतरा गावामध्ये, आमच्याकडे तर तुमच्याकडे तर थोडासा भाग आहे, त्यामुळे एक पायलट प्रोजेक्ट म्हणून इकडे जरा एक सोळा सतरा जी गावं आहेत त्यामध्ये सगळ्या पाणंद एकदा खुल्या करून दिल्या तर रस्त्याचे बरेचसे विषय या ठिकाणी मिटणार आहेत. आणि थोडंसं आपण सुद्धा शेतकरी बांधव आहोत, प्रत्येकाची भूमिका अशी असते मला रस्ता मिळाला पाहिजे, पण माझं त्यात एक इंच पण गेलं नाही पाहिजे, जमीन शेजाऱ्याची गेली पाहिजे, मला रस्ता मिळाला पाहिजे. तर ही भूमिका न घेता जर आपणच जर आपल्याकडे पन्नास टक्के अर्धा भाग, पलीकडच्या बाजूला अर्धा भाग असं केलं तर आपल्याला तहसीलदारांच्या पर्यंत जाण्याची गरज सुद्धा लागणार नाही. परंतु हे सामंजस्याने या गोष्टी होणं गरजेचं.
पासून त्याच्यानंतर कधी मला वाटत नाही की पुसेसावळीमध्ये आमदारांचा जनता दरबार झालाय झालाय बापराव. म्हणून जरा सगळ्या लोकांना नवीन वाटतंय की काय भानगड आहे. तर आमदारांनी जनतेप्रती प्रामाणिक राहून जनतेची प्रश्न मार्गी लावावे म्हणून शासन आपल्या दारी कार्यक्रम आहे आणि या अशा प्रकारच्या कार्यक्रमातून छोटी छोटी जी कामं प्रलंबित आहेत, कोणाचं रेशनिंग कार्ड काढायचं आहे, कोणाच्या घरकुलचा हप्ता मिळत नाही, कोणाचे पेन्शनचा विषय आहे, कोणाच्या विहिरीचे पैसे मिळत नाहीत, कोणाच्या जमिनीच्या वारस नोंदी राहिलेल्या आहेत, असे अनेक प्रश्न प्रत्येकाच्या घरगुती वादामध्ये प्रलंबित असतात आणि ते प्रश्न या ठिकाणी सोडवण्यासाठी अशा प्रकारचे जनतेचा आणि अधिकाऱ्यांचा समन्वय असणारे कार्यक्रम या ठिकाणी खूप गरजेचं आहे. शेवटी अधिकारी अधिकारी तरी काय, अधिकारी सुद्धा माणसंच आहेत, आपल्यासारखेच आहेत, आपल्याच घरातले आहेत, फक्त त्यांना सहित अधिकार आणि ते सुद्धा प्रामाणिकपणे काम करत असतात. जे न्याय काम आहेत त्यामध्ये कुठं अडचण येत नाही. मी आपल्या या सगळ्या अधिकाऱ्यांना सुद्धा विनंती करेन की.
यशस्वी केले त्या खटाव तालुक्याच्या तहसीलदार बाई माने मॅडम, मार्केट कमिटीचे संचालक, महिला मतदारसंघातील खटाव तालुक्यात हा आपला शेवटचा जनता दरबार आहे. आपण आमदार झाल्या झाल्या सर्वच विभागामध्ये कल्पकतेनं लोकांची कामं करून घेण्यासाठी त्या लोकांना आपल्याकडे बोलवण्यापेक्षा या लोकांपाशीच सर्व प्रशासन आपण उपलब्ध करून दिलं. तुमचं जनतेच्या वतीनं सर्वप्रथम मी मनापासून आभार मानतो.
त्याच ठिकाणी त्याचं निराकरण कसं होईल यासाठी आमचे सर्व विभाग प्रमुख प्रयत्न विभाग प्रमुख आहेत ते प्रयत्न करणार आहेत. आपण पुसेसावळी सर्कलमध्ये देखील आणि निमसोड सर्कलचा काही भाग आहे, यापूर्वी देखील गोरेगाव वांगीच्या कॅम्प नंतर आपण दोन कॅम्प घेतलेले होते, तिथे देखील आपला खूप प्रचंड चांगला प्रतिसाद मिळाला होता. परंतु त्यामधूनही काही त्रुटी राहिलेल्या असतील, म्हणजे मी स्वतः सांगते की आमच्याकडचा रेशन कार्डचा विषय असेल, म्हणजे तुम्हाला जे ऑनलाईन धान्याचा विषय होता किंवा ग्रामसभेची यादी देऊन देखील काही लोकांना धान्य मिळत नाही, हे विषय अजूनही आमच्याकडे पेंडिंग आहेत. कारण जो इष्टांक वरून यायला पाहिजे होता तो आमच्याकडे न आल्यामुळे आम्ही तुम्हाला तो देऊ शकलेलो नाही. आणि जे काही बाकीचे आपल्या वारस नोंदी पेंडिंग असतील, एकुम्याच्या नोंदी असतील, ज्या हस्तलिखित सातबारा होते ते ऑनलाईन ऑनलाईन सातबारा झाले, त्यावेळेला ज्या काही चुका होत्या एकशे पंचावन्नच्या दृष्ट्या त्या देखील आज तुम्हाला इथं जागेवरती करून दिल्या जातील. त्याचबरोबर नाव वाढणे, नाव कमी करणे आणि जे काही तुमचे महसूल विभागाचे विषय असतील, याचबरोबर विविध विभागाचे म्हणजे पंचायत समिती असतील आपले किंवा सगळेच भूमी अभिलेखचे विषय असतील, तर त्या विषयाचं सर्व या ठिकाणी निराकरण केलं जाणार आहे. खरं सर आम्हाला आम्ही कॅम्प घेतो पण बऱ्याचदा ज्या काही सुविधा पाहिजे असतात त्या सुविधा मिळत नाहीत. आपण इथं एवढी मोठी आमच्यासाठी सुविधा उपलब्ध करून दिली, म्हणजे असं काम करताना आम्हाला देखील आनंद होतो.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.